हॅलो डिअर फॅमिली, नवी उमेद नवी आशा, नवे वर्ष नवी दिशा ह्या आपल्या ब्रीदवाक्यासह आज या नवीन वर्षामध्ये मी पहिल्या फूड ब्लॉगची सुरुवात करते आहे. तर आज मी मस्त अशी पनीरची वेगळ्या माझ्या स्टाईलनी भाजी करते. मला आत्ता ज्या सुचली आहे ती स्टाईल मी तुमच्या सगळ्यांशी पण शेअर करते आहे. तर यासाठी मी पाव किलो पनीर घेतलं आहे आणि ते असे तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकलेत आणि ह्याच्यावरतीच मी पनीर बटर मसाला जो आहे तो घालणार आहे. आता जस्ट सुचलं मला, म्हटलं करून बघूयात अशा पद्धतीनं पण कसं लागतं आहे. आणि आता याच्यावरती मी दही घालणार आहे आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे कारण या मसाल्यामध्ये पण मीठ असतं. आणि अजून एक तयारी मी केलेली आहे ती पण दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा पनीर आपण मॅरिनेट करून घेऊया मस्तपैकी आणि हे एक दहा मिनटं असंच मुरवत ठेवायचं आहे. बघूयात ही वेगळ्या प्रकारची पनीर मस्त मसाला भाजी कशी होती ते. तर आता हे पनीर आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे आणि इकडे दुसरी तयारी मी करून ठेवली आहे ऑलरेडी. दोन मोठे कांदे घेतले, ते उभे चिरलेत. एक मोठा टोमॅटो घेतला, तो पण उभा चिरला आहे आणि तेलावरती छान परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये तेलावर परततानाच त्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला नाही हे घातलं होतं, आलं लसूण पेस्ट घातली होती आणि थोडंसं मीठ घालून परतून घेतलेलं आहे छान. आणि इथे थोडेसे काजू घेतलेले आहेत मी आणि माझ्याकडे थोडा खवा आहे तो मी नंतर मिक्स करणार आहे. तर या सगळ्याची मी पेस्ट करून घेणार आहे आणि इकडे आपण हे पनीर मॅरिनेट करत ठेवलेलं आहे. आपली ही पेस्ट बनवून तयार आहे. मी विसरून गेले की ही पेस्ट करतानाच मी त्याच्यामध्ये दोन चमचे खवा घातला होता आणि खव्यासहित ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करू. ज्या कढईत मी कांदा आणि टोमॅटो परतून घेतलं होतं तर त्याच कढईमध्ये आता दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये ही पेस्ट जी केली आहे ती ॲड करणार आहोत. आणि आता तेल तापल्यानंतर मी त्या तापलेल्या तेलामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं पनीर होतं ते पहिलं घातलेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी ती पेस्ट घालणार आहे, पण ऑलरेडी आपले कांदा टोमॅटो वगैरे तेलावर परतून झालेले आहेत, त्यामुळे मग विचार बदलला, म्हटलं चला आपण पनीर थोडंसं तेलावरती असं परतून घेऊया आणि मग त्याचा स्वाद पण खूप छान येईल. तर पनीर थोडं होऊ दे, मग आपण याच्यामध्ये वरून पेस्ट घालणार आहे. हा हा मंडळी, आत्ताच काय खमंग वास सुटलाय. ॲक्च्युली ही भाजी अशी खाल्ली तरी चालू शकेल असं मला वाटतंय, पण मी आता तो एवढा कष्टाने मसाला बनवलेला आहे म्हणजे पेस्ट, तर ती पण घालणार आहे आणि थोडीशी ग्रेव्ही वाढवणार आहे, कारण मग जिरा राईससोबत पण ती ग्रेव्ही मस्त लागेल. तर अशा पद्धतीनं आजचा बेत आहे. आता पनीरला छान असं तेल सुटलेलं आहे, शिजलेलं आहे पनीर छानपैकी. आणि आता वरतून मी ही पेस्ट घालतीये.
मिक्सरच्या भांड्याला लागलेला जो पेस्टचा भाग होता तो मी थोडासा पाणी घालून फिरवून घेतलेला आहे आणि हे पाणी आपण आता इथे भाजीत घालूया आणि थोडासा शिजवून घेऊया. भाजी आता शिजती आहे. थोडासा मी गरम मसाला घालणार आहे याच्यात. आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी. कसुरी मेथीने खूप मस्त स्वाद येतो. हा खमंग सुवास दरवळतोय. थोडीशी गोडसर चव यावी म्हणून अगदी किंचित साखर घालतीये. आंबट गोड थोडीशी तिखट अशी छान लागते ही भाजी. मस्तपैकी वरून गावरान कोथिंबीर घातली आहे. मस्त अशी आपली मसाला पनीर ही माझ्या स्टाईलची भाजी तयार आहे मंडळी. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जरूर ट्राय करा आणि मला तुमचे फीडबॅक नक्की द्या, ते वाचायला मला खूप आवडेल. आणि अशा छान छान डिशसह किंवा वेगवेगळ्या ब्लॉगसह भेटत राहू निकूस डिश विशमध्ये. चलो बाय बाय.